मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतीच उच्चस्तरीय बैठक बोलावून ट्रान्समिशन्स प्रोजेक्ट प्राधान्यक्रमाने पूर्ण करण्यासंदर्भात सूचना दिल्या आहेत. अर्थातच त्यासाठी ट्रान्समिशन लाईन्स म्हणजेच उच्च वीज वाहक तारांचे जाळे निर्माण करावे लागेल. या क्षेत्रातील दिग्गज आस्थापनांसोबत राज्य शासनाने आगामी 10 वर्षांकरता सामंजस्य करार देखील केलेले आहेत. राज्यामध्ये ठिकठिकाणी उच्च वीज वाहक टॉवर उभारण्याचे काम हाती घेण्यात आले आहे. या टॉवरसाठी वापरलेली जमीन शेतकऱ्यांच्याच मालकीची राहते, तसेच त्याचे समाधानकारक मूल्य देखील अदा करण्यात येते. विशेष म्हणजे टॉवर उभारल्यानंतर सुद्धा त्याच्या खाली शेती, मळे, फुले, कुक्कुटपालन, शेळ्यापालन असे पारंपरिक व्यवसाय करता येतात. उच्च वीज वाहक टॉवर उभारलेल्या एका शेतकरी माऊलीने स्वतःचा अनुभव कथन केला आहे. चला पाहूया त्यांची प्रतिक्रिया.
नमस्कार माझ्या शेतकरी बंधू भगिनींनो, हा माझ्या शेतातील ट्रान्समिशन टॉवर. या टॉवरमुळे मला व माझ्या कुटुंबियांना तशाच माझ्या शेतात काम करणाऱ्या कामगारांना कुठल्याही प्रकारचा धोका किंवा असुरक्षितता जाणवत नाही. या टॉवरखाली आजही आम्ही पूर्वीसारखीच शेती करतो आणि चांगलं पीक घेतो. या टॉवरची उंची एवढी आहे की आपल्याला शेतीसाठी लागणारी उपकरणे अर्थात ट्रॅक्टर, नांगर आपण सहजरित्या फिरवू शकतो आणि चांगली शेती करू शकतो. या टॉवरची जागा ही आजही आमच्या मालकीची असून आमच्याच नावावर आहे. कंपनीने आम्हाला राईट ऑफ वेसाठी योग्य तो मोबदला दिलेला आहे, तरी पण ही जागा आजही आमच्याच मालकीची असून आम्ही ती आजही कसतो, त्यात शेती करतो.